सावेडी येथे इम्पल्स हॉस्पिटलचे स्थलांतर आणि लोकार्पण सोहळा थाटामाटात संपन्न. सावेडी येथे इम्पल्स हॉस्पिटलचे उद्घाटन रविवारी 28 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता थाटामाटात संपन्न झाले. यावेळी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तर विधान परिषदेचे सभापती नामदार राम शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी महसूल राज्यमंत्री सुरेश अण्णा धस, अहिल्यानगर विधानसभा सदस्य आमदार संग्राम जगताप, आदर्श गाव कार्यसमितीचे कार्याध्यक्ष पद्मश्री पोपटराव पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी हॉस्पिटलला शुभेच्छा दिल्या.
शिक्षण, शिस्त आणि प्रामाणिकपणा हे जीवनमूल्य यांनी आम्हाला दिले. त्याच पायावर माझे BJ medical college Pune येथून MBBS, Seth GS medical college Mumbai येथून MD medicine आणि मौलाना आझाद मेडिकल कॉलेज नवी दिल्ली येथून DM cardiology पूर्ण झाले. दिल्ली विद्यापीठाच्या DM cardiology परीक्षेत ऑल india फर्स्ट रँक मिळणे हा अभिमानाचा क्षण होता, पण त्याहून अधिक जबाबदारीचा होता. 16 वर्षाच्या कार्डिओलॉजीच्या प्रवासात 15,000पेक्षा अधिक हृदयविकाराच्या उपचारांचा अनुभव मला मिळाला. या अनुभवाच्या जोरावर 2020 साली कोविडसारख्या अत्यंत कठीण काळात इम्पल्स हॉस्पिटल या नावाने आम्ही रुग्णसेवा सुरू केली. सुरुवातीला 65 बेडचे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल असलेले इम्पल्स आज 102 बेडचे अत्याधुनिक टर्शरी केअर हॉस्पिटल म्हणून उभे आहे. इम्पल्स हॉस्पिटल हे NABH व ISO मानांकन प्राप्त असून रुग्ण सुरक्षा, उपचारातील गुणवत्ता आणि पारदर्शकतेच्या बाबतीत राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय निकष पूर्ण करणारे विश्वासार्ह आरोग्य केंद्र आहे.
आणि इतर दवाखान्याच्या बाबतीमध्ये काय आहे की संदीप गाडे सर, डॉक्टर साहेब आम्हाला आमच्या जवळचे आहे, आमच्या घरातलेच आहे. त्याच्यामुळं कुठल्याही हार्टच्या बाबतीमध्ये काही तक्रार आली, पेशंट आला की आम्ही सांगतो इकडे जा. आणि काहीही झालं तरीसुद्धा ते डॉक्टर माजिद एक आहेत, त्यांच्याकडं ब्रेनच्या बाबतीमध्ये सर्वाधिक पेशंट आम्ही पाठवतो. एक डॉक्टर गीते आहेत इकडे, त्यांच्याकडं सुद्धा काही पेशंट्स जातात. आणि ह्या आत्ताचं नाही, कोरोनाच्या कालावधीमध्ये जे डॉक्टरांनी काम केलं त्याचा 100% जास्तीत जास्त फायदा. आणि इथं समोर बसलेली काही माणसं आहेत जे आत्ता दिसली सुद्धा नसती, ती माणसं जिवंत आहेत, त्याचं कारण आपण आहात. म्हणून कोरोनाच्या कालावधीपासून सर्वाधिक जास्त विश्वास हा डॉक्टर गाडेंच्या वरती या ठिकाणी बसला आणि त्याचे परिणाम म्हणून आता बहुतेक लोकांचा ओढा हार्टच्या बाबतीमधलं पेशंट असेल की ते इकडे जात. या देशामध्ये, या राज्यामध्ये पूर्वी सगळे राजकीय नेते हे परदेशामध्ये जाऊन ओपन हार्ट सर्जरी करायचे. पहिले नेते होते बाळासाहेब ठाकरे साहेब की ज्यांनी स्वतःची ओपन हार्ट सर्जरी या राज्यामध्ये केली आणि ती डॉक्टर नीतू मांडके साहेबांच्या हस्ते केली. तर भविष्यामध्ये माझं एक स्वप्न आहे, माझं मत आहे, इतरांचं असो नाही तर नसो, परंतु आमचे डॉक्टर गाडे सुद्धा भविष्यामधले या राज्यातले नीतू मांडके होऊ शकतात, एवढी क्वालिटी ही त्यांच्यामध्ये आहे, आम्ही पाहतो, दिसते, म्हणून त्यांना शुभेच्छा. पण एक आहे की तुम्ही आत्ता जो शब्द वापरला, हार्ट काही प्रॉब्लेम होण्याच्या अगोदर काही कॅम्प लावण्याची आवश्यकता आहे. आता काही पेशंट आमच्या इथले गेले, कड्याच्या माजी सरपंच गेल्या शिरोळे, त्याच्यानंतर आणखी एक दोन पेशंटला मी भेटायला गेलतो, तर अतिशय चालता बोलता काही पेशंट आता जायला लागले. तर त्याच्या बाबतीमध्ये जर कॅम्प लावले आणि अबाव 40 साधारणतः सगळ्या लोकांचं हार्ट जर ती तपासणी केली तर अवेळी जाणाऱ्या लोकांची संख्या कमी होईल. तेवढ्या बाबतीमध्ये आपण सहकार्य करावं.
कारण की कधी कधी वातावरण चांगलं असलं पाहिजे, माणसं चांगली असली पाहिजेत आणि सेवा करणारे चांगले असेल आणि डॉक्टर जर गोड बोलणारा असेल तर तो अर्धा बोलण्याने नीट होतो, अर्धा औषधाने होतो. ते सगळे गुण संदीपमध्ये आहे. कारण की करोनाच्या काळामध्ये मी पण इथं ॲडमिट होतो बरं का, आणि इथूनच मी दुरुस्त होऊन गेल्यामुळे मला त्यांचा श्रद्धेचा आणि कार्याचा तिथला जो स्टाफ वर्ग आहे सगळ्यांचा अनुभव आला. त्यांना सहकार करणारे सगळे डॉक्टर मंडळी अतिशय विनम्र आहेत. त्यांच्या हाताला यश येवो असा मी भगवान बाबांना प्रार्थना करून माझे शुभाशीर्वाद देतो. विखेजी आहेत, यांचा भगवानगडाशी 3 पिढ्याशी संबंध आहेत. भगवान बाबा जेव्हा होते तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की त्यांचे आजोबा विठ्ठलरावजी पद्मश्री भगवानगडावर आले होते आणि सगळ्यात जास्त भीमसिंग महाराजांचा आणि त्यांचा संबंध होता. कीर्तनाला कायमस्वरूपी काल्याचे कीर्तन लोणीमध्ये भीमसिंग महाराजांचं असायचं. मी पण केलेलं आहे. नंतर कीर्तन बंद केल्यामुळे लिखाणाकडे थोडा ओढा जास्त झाला आणि सार्थ ज्ञानेश्वरी आणि 5-6 पुस्तकं काढायच्या ह्याच्यामध्ये वेळ मिळाला नाही. तर त्यांची इच्छा आहे, त्यांचे कामं चालू आहेत आणि हे तर आमच्या घरचेच आहेत, यांच्याबद्दल काही वादच नाहीत. राम शिंदे जे आहेत ते मगाशी मंदिरही पाहून गेलेले आहेत आणि महाराष्ट्रात पहिलं मंदिर आहे ज्ञानेश्वर महाराजांचं की जे एवढ्या मोठ्या दगडामध्ये होतं आहे. मी विखे पाटलांना विनंती करतो एकदा बघायला या. ते नारळ मागतायत, खरं म्हणजे आमचा 56-57 नारळ गेलेला आहेत, पण त्यांची इच्छा आहे, आपण म्हणलं त्यावर बघू आपण.
खरं आज अतिशय अत्यंत आधुनिक सुविधानं परिपूर्ण असं हे इंपल्स हॉस्पिटल सुरू होत आहे. मी प्रथमतः हॉस्पिटलचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. मी डॉक्टर प्रदीप गाडेंचं अभिनंदन करतोय. अतिशय साधारण परिस्थितीमध्ये त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी वाटचाल केली. वडील प्राथमिक शिक्षक ज्याचा उल्लेख सुरेश अण्णांनी केला आणि आपल्या संपूर्ण वाटचालीमध्ये DM cardiology करताना देशामध्ये त्यांनी प्रथम क्रमांक मिळवला, हे आपल्या सगळ्यांना महत्त्वाचं आहे. त्याबद्दल सुद्धा मी अभिनंदन करतो. आणि असे एक समर्पित भावनेनं काम करणारा एक डॉक्टर आपल्या सहकार्याने घेऊन इंपल्स हॉस्पिटल सुरू करतोय, हे आपल्या अहिल्यानगरच्या दृष्टीने अतिशय भूषणाव बाब आहे. मी फार आरोग्यविषयक बोलणार नाही. दिवसेंदिवस आता नवीन तंत्रज्ञान विकसित होत आहे. मगाशी मन की बातमध्ये रोबोटिक सर्जरीचा त्या ठिकाणी उल्लेख आदरणीय प्रधानमंत्र्यांनी केला आहे. आता AIचं युग आलेलं आहे, ते डॉक्टर लोकांसमोर आव्हान येते. कारण गुगलच्या काळामध्ये, आता चॅट GPTच्या काळामध्ये पेशंटला क्लिक ऑफ the बटनमध्ये सगळी माहिती उपलब्ध आहे आजाराची. तोच डॉक्टरला सांगतो निदान काय आहे. त्यामुळे आता सुपर स्पेशालिटीला फार महत्त्व आलेलं आहे. आपल्याकडे उदाहरणार्थ मोठ्या प्रमाणामध्ये हृदयरोगाचे पेशंट वाढत आहेत, पण आपल्या जिल्ह्यामध्ये दुर्दैवानं सगळ्यात मोठं आव्हान कॅन्सरचं आहे. काही वर्षापूर्वी 100त एखाद्या माणसाला कॅन्सर व्हायचा, आता त्याचा परिणाम आता ह्या सगळ्या औषधाचा, कीटकनाशकाचा वापर इतका वाढलेला आहे, आता प्रत्येक 10 माणसामागे एक कॅन्सर रुग्ण तयार झालेला आहे. ज्या झपाट्याने या सगळ्या आरोग्याच्या व्यवस्था बदलत आहेत, माणसाचं आरोग्य त्याविषयी कल्पना ज्या होत्या त्या आता बदलत आहेत. मला वाटतं आजच्या काळामध्ये आधुनिक पद्धतीचं त्यांना औषधोपचार झाला पाहिजे, परंतु त्यापेक्षाही तो अधिक लोकाभिमुख कसा असेल, त्या पेशंटच्या एकूण परिस्थितीचा विचार करताना तर तो तर विचार आयुष्यमान भारत योजनेमध्ये आदरणीय प्रधानमंत्र्यांनी केव्हाच केला होता. 5 लाखापर्यंत आरोग्य सुविधा आता मोफत मिळते. आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी यांनी तर 1.5 लाखाचं महात्मा फुले जनआरोग्य योजनेची मर्यादा ती 5 लाखापर्यंत गेलेली आहे. सुरेश अण्णांनी मुद्दा महत्त्वाचा उपस्थित केला आणि तो महत्त्वाचा यासाठी मी लगेच त्यांच्या सूचनेची अंमलबजावणी करून या आठवड्यात जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेतो आणि कोणत्या कोणत्या हॉस्पिटलमध्ये या योजनेचा लाभ लोकांना मिळतो, मिळत नाही, अडचणी आहेत, मान्यता घेऊनही त्याच्यामध्ये काही लोकांना त्या ठिकाणी अडचणी येत आहेत. तर एका बाजूला भारत सरकार, राज्य सरकार इतक्या मोठ्या प्रमाणात प्रयत्न करताना त्याचा जर लाभ आपल्या सामान्य रुग्णाला झाला नाही तर निश्चितच ते योग्य नाही आहे. त्यासाठी आपण एक बैठक घेऊ. मी डॉक्टर गाढे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. एक चांगली रुग्णसेवा आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या अहिल्यानगर शहरासाठी उपलब्ध झालेली आहे. त्यातून अधिक चांगल्या प्रकारच्या आधुनिक सुविधातून सामान्य लोकांची, सगळ्यांची, आता आजारी काही सामान्य माणसाला होत नाही, सगळ्यांनाच होत होतो, सगळ्याच रुग्णांना चांगल्या प्रकारची सेवा ते उपलब्ध करतील.
रुग्णांना सेवा देण्याबरोबरच आपलं स्वतःचं कर्तृत्व आणि स्वतःला रुग्णाच्या प्रती सिद्ध करून दाखवणं आणि आलेला रुग्ण आपल्या घरी जाताना अतिशय खुशीत जाणं आणि रुग्ण बरा झाल्याच्या नंतर आपल्या इम्पल्स हॉस्पिटलची जी काही महती ती इतरांना देणं, त्याच्या अर्थच खऱ्या अर्थानं तुमची क्रांती झाली, त्या अर्थानेच खऱ्या अर्थानं आपण एवढ्या मोठ्या वास्तूमध्ये आलेला आहेत असं म्हटलं तर वावगं होणार नाही. खरं तर अलीकडच्या कालखंडामध्ये आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी विकसित भारताचं स्वप्न उराशी बाळगून संपूर्ण 150 कोटी जनतेला सांगतायत आणि मग प्रत्येक सेक्टरमध्ये चांगल्या पद्धतीचं काम झालं पाहिजे. सुरेशांना धस देखील सांगत होते, नामदार साहेब देखील सांगत होते. आणि निश्चितच आपल्याला पूर्वीच्या कालखंडामध्ये हॉस्पिटलची व्यवस्था कशा पद्धतीची असावी, सगळ्या दुखण्यावरती एकच डॉक्टर उपचार करायचे, परंतु अलीकडे प्रत्येक अवयवावरती स्वतंत्र असा डॉक्टर उपलब्ध होतो आणि म्हणून सुपर.